हो हा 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 आ ना रा रे हो हा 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 हो हो ओ आ वा वा वा. गाणं चालू व्हायच्या आधीच बक्षीस कुणाकडून? गायकीसाठी पैसे दिलेत. चंदन कांबळेंचा घराणा आहे. वा. हो हो गाजलो अन साजलो घडी भरासाठी आहे. गाजलो अन साजलो घडी भरासाठी आहे. पण नित्य नेमाने नाव माझ्या पण ओठी आहे. म्हणून नाही मला परवा कुणाची साजन, नाही परवा, नाही परवा, नाही परवा मला कुणाची साजन. कारण माझ्या सुद्धा पाठीशी हात त्या चंदनाचा आहे. वा वा वा. अंकुश दादा, म्हणून खास गुरुजींसाठी गाणं आणि अंतकरणापासून गातोय बरं का, झालेलं सगळं विसरून. हो हो माझी झालेली ही चुकी, झालेली ही चुकी, झालेली ही चुकी कशी? बालमा हो हो माझी झालेली ही चुकी आली माझ्या ध्यानात, माझी झालेली ही चुकी आली माझ्या ध्यानात, माझी झालेली ही चुकी आली माझ्या हो ध्यानात. पण जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात, पण जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात, पण जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात,
पण जीव गुंतला हो येडापुरा चंदनात, पण जीव गुंतला हो येडापुरा चंदनात.
माझी झालेली चुकी झालेली चुकी, माझी झालेली चुकी हो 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 माझी झालेली चुकी आली माझ्या हो ध्यानात, माझी झालेली चुकी आली माझ्या हो ध्यानात. पण जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात, पण जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात,
पण जीव गुंतला करपुरा चंदनात, पण जीव गुंतला हो करपुरा चंदनात.
पण जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात, पण जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात.
आहा. गुरुजी अंतकरणापासून सांगतोय, हो हो कधी ना तुटाव असं तुमचं माझं नात, कधी ना तुटाव तुटाव असं तुमचं माझं नात, कधी ना तुटाव असं तुमचं माझं नात, सार विसरून जावा घ्याव पदरात,
सार विसरून जावा घ्याव पदरात, सार विसरून जावा घ्याव पदरात,
कधी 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 ना तुटाव असं तुमचं माझं नात, सार विसरून जावा घ्याव पदरात,
सार विसरून जावा घ्याव पदरात, सार विसरून जावा घ्याव पदरात.
वनवाशी पा करू मी हो वनवाशी पा करू मी कवर भटकू वनात, वनवाशी पा करू मी कवर भटकू वनात.
पण माझा जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात, माझा जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात.
माझा जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात, माझा जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात.
हे गाणं गुरुजी, हे गाणं साजनदादाने लिहिलं, पण माझ्या भावना त्यांना मी सांगितल्या होत्या. एकदा साजनदादासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हो हो, जे काही झालं ते मी गेलो विसरून, जे काही झालं ते गेलं विसरून, पुढं सुद्धा चालीन तुमचं बोट मी धरून,
पुढं सुद्धा चालीन तुमचं बोट मी धरून, पुढं सुद्धा चालीन तुमचं बोट मी धरून.
हो हो हो, दे रे ना रे ना आ रे ना आ आ, जे काही झालं ते मी गेलो विसरून, पुढं सुद्धा चालीन तुमचं बोट मी धरून,
पुढं सुद्धा चालीन तुमचं बोट मी धरून,
पुढं सुद्धा चालन तुमचं बोट मी धरून.
तुमची छबी आणि खुबी, छबी आणि खुबी, खुबी, तुमची छबी आणि खुबी मला दिसती साजनात, तुमची छबी आणि खुबी मला दिसती साजनात.
हॅलो, बघा माझा स्वभाव काय आहे सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. त्याने हा एवढा गुणी कलाकार आहे, कसला आवाज आहे, एखाद्याचा जीवावर तलवार बसल्यासारखे आवाज आहे, एखादं सहज प्रेमात पडेल ह्या पोराच्या आवाजात, एवढा छान आवाज आहे. प्रामाणिकपणे त्याने कबूल केलं की झाली चुकी, मी कधीच आयुष्यात कुठल्या शिष्यावर राग केला नाही, आम्ही कुठल्या शिष्यावर असा उत्तरोत्तर चिडत गेलो, मी जसा आला तसा प्रेमाने जवळच घेतलेला आहे. आणि ह्या पोराचं कौतुक ह्यासाठी की प्रामाणिकपणे त्यांनी कबूल केला आणि ते ह्याने उतरून काढलं, ह्याला धंदाच दुसरा नाही. तो बरोबर काय करतो हा, असे गिरायक ह्याला सापडतात.
आणि ह्यांचं दुखणं ह्यो मिटवतो असं लिहून. हा वाय वाले दुखणे, वा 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 वा. गेम करतो नाही तो, प्रेम करतो, प्रेम करतो तो, गेम नाही करत तो, प्रेम करतो. कारण का की माझ्याच पावलावर पाऊल टाकत साजन आतापर्यंत चाललाय आणि त्याने सुद्धा ही सगळी भरकटलेली शिष्य जागेवर आणल्यात. गेल्या वर्षी धुरा त्याच्या खांद्यावर होती, अध्यक्ष होता, त्याने एवढा छान कार्यक्रम पार पाडला. ह्या वर्षीचा अध्यक्ष या इकडं, ह्या वर्षीचा अध्यक्षच एवढा नाचला, अरे बापरे, जाळंधूर संगत होता. ह्या अध्यक्षांनी पण, म्हणजे अध्यक्षच एवढा नाचल्यावर बाकीचे कसं काय कव्हर करायचे, पण तोच नाचला अध्यक्ष आणि पण एवढा कार्यक्रम त्यांनी छान पार पाडला. ह्याच्यासाठी पण सर्वांनी जोरदार टाळ्या. अंकुश गायकवाड आणि साजननी एवढं छान लिहिलं आणि या पोराचं दुखणं आपल्या सर्वांसमोर मांडलं आणि मी पण त्याला स्वच्छ मनाने माफ केलं. असंच उत्तरोत्तर माझ्यावर प्रेम कर आणि तुझी प्रगती कर हीच सदिच्छा व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
हो हो. आणि खास गुरुजींसाठी दोन मिनिटं फक्त. जे काही झालं ते मी गेलो विसरून, पुढं सुद्धा चालीन तुमचं बोट मी धरून,
पुढं सुद्धा चालेन तुमचं बोट मी धरून, पुढं सुद्धा चालेन तुमचं बोट मी धरून.
तुमची छबी आणि खुबी मला दिसती साजनात, छबी खुबी दिसती साजनात. हो तुमची छबी आणि खुबी मला दिसती साजनात. गुरुजींना माझा गाण्यातला हा प्रकार आवडत म्हणून दोन मिनिट दोन मिनिट फक्त गुरुजींसाठी. सानी सा दा दा सानी सा दा दा सानी सा दा दा सानी सा ग रे ग ग ग ग ग ग ग ग ग नि रे मा मदनी धा मा मा ग ग रे धनी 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 धा ब मा ब ग मा ब ध मा ब ग मा ब नि धनी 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 धा ब मा ब ग मा ब ग म धनी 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 सा ग रे नि धा म रे ग नि मा नि मा नि नि ध नि रे ग नि रे मा नि ध नि ध प ग रे ग रे ध नि धा सा सा नि धा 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 नि सा सा नि सा प मा प सा नि धा प मा प सा प मा प ग मा प ध मा प ग मा प म ग रे सा सा नि सा प मा प सा नि धा प मा प सा प सा प सा सा नि सा प मा प सा नि धा सा नि धा नि ध नि ध नि नि ध नि नि ध नि धा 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 नि धा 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 नि धा ग रे ग रे ध नि ध नि ध नि ध प मा प ग मा प ध मा प ग मा प प मा प प ग मा प ध मा प ग मा प म प म ग रे धा सा प मा प ग मा प ध मा प ग मा ध सा ग रे ग रे ध सा नि ध म रे ग रे नि ध नि रे सा सा नि सा प म म ध नि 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 म म म म रे मा ग नि रे प म म ध नि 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 म आ आ पण जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात, पण जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात,
पण जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात,
पण जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात, पण जीव गुंतला हो.
हो पण जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात, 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 पण जीव गुंतला हो खरा खुरा चंदनात.
हॅलो हॅलो, एकदा जोरदार टाळ्या रणजितसाठी झाल्या.